नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचे पिठाचे खारी. अगदी खुशखुशीत घरच्या घरी पटकन बनवून तयार होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांना खूप आवडतील. चहाबरोबर आपण हे खाऊ शकतो. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी मी इथे घेतलेला आहे 2 कप इतकं गव्हाचं पीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा इतका ओवा घेतलेला आहे. त्याला हातावर व्यवस्थित चोळून ह्याच्यात ॲड करून घेऊ. चवीपुरता मीठ आणि पाव कप इतकं आपल्याला ह्याच्यात तूप ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे वनस्पती तूपचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे साजूक तूप असेल किंवा वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता. व्यवस्थित तूप इथे आपल्याला पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोळा व्हायला पाहिजे असं. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत घट्टसं आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित घट्टसं आपलं पीठ मळून झालेलं आहे. झाकून याला 5 ते 10 मिनिटे आपल्याला ठेवायचं आहे. आता साठा करण्यासाठी मी इथे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरत नाहीये, त्याऐवजी आपण आज वापरणार आहोत कस्टर्ड पावडर. याच्याने जी आपली खारी आहे याला खूप भारी चव येते, खूप वेगळी चव येते. तर तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्ही ते बघू शकता तूप याच्यात ॲड करून व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. 5 ते 7 मिनिटं झालेले आहे. पीठ इथे आपला व्यवस्थित सेट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हळूहळू थोडं थोडं घेऊन आपण याला मऊ करून घेऊया आणि एकसारखे याचे 4 असे गोळे करून घेऊया. तर इथे बघू शकता 4 असे एकसारखे मी गोळे करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर जितकं पातळ आपण लाटू शकतो तितकं आपण याला लाटून घ्यायचं आहे आणि एकसारखी आपल्याला 4 अशी इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर हळूहळू करत मी चारही चपाती इथे लाटून घेते. तुम्ही बघू शकता अगदी पातळ जितकी आपल्याला शक्य असेल तितकी करून घ्यायची आहे. त्यानंतर जे साठा आपण बनवून ठेवलं होतं कस्टर्ड पावडरचं ते ह्याच्या व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे हाताच्या मदतीने. तुम्ही बघू शकता पूर्ण कोपऱ्यापर्यंत आपल्याला लावून घ्यायचं आहे. हलकासा पीठ याच्यावर भुरभुरायचं आहे. त्यानंतर दुसरी लेअर म्हणजे दुसरी चपाती याच्यावर ठेवायची आहे आणि पुन्हा जे साठा आपण बनवून ठेवलं होतं ते याच्यावर लावायचं आहे. तर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरचा साठा आपण नेहमीच लावतो, पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीने इथे कस्टर्ड पावडरचा साठा लावलेला आहे. त्याने काय होतं, जे खारीची चव आहे ते अगदी छान मस्त येते. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चव कशी होती मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे तिसरी लेअरसुद्धा चाललेली आहे. आता ही चौथी लेअर आपण ह्याच्यावर टाकलेली आहे. याच्यावर सुद्धा आपल्याला थोडासा साठा लावायचा आहे आणि व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे.
तर खूप सोप्या पद्धतीने अगदी घरच्या घरी आपण बाहेरून तर खारी आणतोच, पण एकदा तुम्ही या पद्धतीने घरी ट्राय करा. गव्हाच्या पिठाचे खारी आपण बनवलेलं आहे. नेहमी जे बाजारात अवेलेबल असतं ते मैद्याचं असतं, तर आज आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठाची खारी बनवून तयार केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन बनवून तयार होणारी रेसिपी आहे. तर फोल्ड करत जायचं आहे आणि पुन्हा साटा लावायचा आहे आणि थोडं थोडं पीठ याच्यावर भुरभुरायचं आहे. जितकं आपण याला फोल्ड करत जाऊ तितकेच लेअर आपले खारीला इथे बनणार आहे. तर तुम्ही बघू शकता 2 साईडचे फोल्ड आणि 2 वरचे फोल्ड केलेले आहे. आता पुन्हा एक शेवटचा फोल्ड आपल्याला हे करायचं आहे आणि घट्ट असं याला दाबून ठेवायचं आहे. तर आता आपण इथे एक बटर पेपर घेतलेला आहे, याच्यावर पूर्ण व्यवस्थित याला रॅप करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटे इतकं आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याने काय होतं, जे तूप आपण लावलेलं होतं ते व्यवस्थित सेट होतं, म्हणजे थोडंसं घट्ट होतं आणि ते लेअर एकदम मस्त सुटतात, म्हणजे व्यवस्थित लेयर्स आपली खारीला सुटणार आहे. तर आपल्याला आता मोठी अशी पारी लाटून घ्यायची आहे. त्याकरता मी इथे प्लॅटफॉर्मवरच हे लाटून घेत आहे, कारण आपल्याला पोलपाटवर हे लाटता येणार नाही, कारण इथे आपल्याला मोठी अशी पारी लाटून घ्यायची आहे. जास्त इथे पातळसुद्धा नको आहे आपल्याला आणि जास्त जाडसुद्धा आपल्याला हे ठेवायची नाही आहे. मध्यम अशी आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर कट करून घ्यायची आहे. आता कट करताना लक्षात ठेवा की तुम्हाला हवं ते शेप आपण इथे देऊ शकतो. मी असं चौकोन इथे शेप देत आहे, तुम्हाला हवं असेल तर त्रिकोणी किंवा जे फोल्ड करून खारी असतात तसे सुद्धा इथे आपण बनवून तयार करू शकतो. तर तुम्ही ते बघू शकता पूर्ण असे आपली कापून झालेली आहे खारी. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तळताना लक्षात ठेवा की जे तेल आहे अगदी मंद आचेवर गरम असलं पाहिजे, खूप जास्त गरम नाही असलं पाहिजे, नाहीतर जे लेयर्स आहे ते सुटणार नाही. अगदी मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदा तेल थोडंसं गरम झालं की गॅसला अगदी लो फ्लेमवर ठेवायची आहे आणि जोपर्यंत खारीचे लेअर सुटत नाही गॅसला मंदच ठेवायचं आहे. एकदा की खारी आपली थोड्याशा वरच्या बाजूला आली, लेअर सुटले की पुन्हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवर गॅस करून पुन्हा व्यवस्थित हे तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला व्यवस्थित कलर येत नाहीये. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे लेअर सुटलेले आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे आणि आता व्यवस्थित कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर थोडासा तुम्ही बघू शकता कलर अगदी मस्त छान आलेला आहे, लेयर्स अगदी सुटलेले आहे. तर याच प्रकारे पूर्ण खारी मी इथे तळून घेते. तर तुम्ही ते बघू शकता गव्हाच्या पिठाची ही खारी घरच्या घरी अगदी पटकन बनवून तयार होणारी रेसिपी आहे.
तर मस्त असे लेअर सुटलेले आहे, तुम्ही बघू शकता. जसे बाजारात अवेलेबल असतं, जसे आपण बाजारातून खारी असतो अगदी तशी खारी घरच्या घरी आणि गव्हाच्या पिठाशी आपण पटकन बनवून तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असे लेअर सुटलेले आहे. एक खारी मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते. मस्त खुशखुशीत आणि मस्त इथे खारी झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे. किती छान आपली खारी बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.